बोल खंडेराव महाराज की जय.
महाराज की जय.
सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
येळकोट जय मल्हार.
हर हर महादेव. चिंतामणी मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल.
चिंतामणी मोरया. जेजुरी
जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, कोठ लागे शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
येळकोट जय मल्हार.
वेगळे वाटतं थोडंसं मोठे. परत सगळं म्हणायचं ना, तसंच म्हणायचं ना परत.
हम्म.
लावा परत. बोल खंडेराव महाराज.
खालता चालू झालं. हा खाल.
चालू धरायचं का?
हा.
मला.
काठ धरा.
बोल खंडेराव महाराज की जय.
महाराज की जय.
सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
जय
हर हर महादेव. चिंतामणी मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, खाटी कोठ लागी शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. झालं.
हम्म.